नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा. नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा. रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. दानशूर व्यक्ती म्हणून ओळखला जातो कर्ण. दानशूर व्यक्ती म्हणून ओळखला जातो कर्ण. रावांचे नाव घेऊन करते तुमचा आग्रह पूर्ण. निरोगी जीवनासाठी फळ खावे ताजे. निरोगी जीवनासाठी फळ खावे ताजे. रावांसारखे पती मिळाले हेच सौभाग्य माझे. संस्काराची शिदोरी देऊन आई वडिलांनी घडविले. संस्काराची शिदोरी देऊन आई वडिलांनी घडविले. रावांचे नाव घेण्यासाठी मैत्रिणींनी अडवले. गणपतीच्या देवळात कीर्तन चालते मजेत. गणपतीच्या देवळात कीर्तन चालते मजेत. रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या पूजेत.